हजारो समर्थकांसह आढळराव पाटील यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल. शिरूर लोकसभा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे शक्ती प्रदर्शन. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज पंचवीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार दिलीपराव मोहिते, आमदार अतुल बेनके, आमदार चेतन तुपे हे उपस्थित होते. आज सकाळी आढळराव पाटील यांना आपल्या लांडेवाडी येथील निवासस्थानी त्यांच्या परिवारातील सदस्यांनी औक्षण केले. नंतर आढळराव पाटील यांनी ग्रामदैवताचे दर्शन घेऊन हजारो कार्यकर्त्यांसह पुण्याकडे प्रस्थान केले.
सर्व मतदारसंघ विजयाचा पाया रचणार आणि राहिलेले पाच मतदारसंघ विजयाचा कळस चढवल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये. जनता म्हणते विसरून जायची तुतारी निकाली, कारण
मिळणार कोणाला भाव, मतदारांच्या हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव, मतदारांच्या हृदयात नाव फक्त शिवाजी आढळराव.